नमस्कार प्रेक्षकांनो, तर मालिकेमध्ये काही कमाल ट्विस्ट बघायला मिळणार आहेत. फायनली सरू कमळीपर्यंत पोहोचलेली असते. जेव्हा आरडाओरडा सुरू असतो तेव्हा सरू बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर ती आता तिच्या दोन्ही पोरींना पाहते, म्हणजे कमळी आणि निंगीला. आणि मग कमळी आणि निंगी जेव्हा तिला पाहतात त्या पळत पळत जाऊन आईला घट्टशी मिठी मारतात. हमशा हमशी दोघी आता रडू लागतात. बरं प्रेक्षकांनो, हा एकच ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार नाही आहे, तर इकडे पोलिसांच्या हाती खूप मोठा पुरावा लागलेला असतो. 17 वर्षापूर्वी जे काही घडलं, त्यांनी कसं सरूला जाळलं, माळलं, मारलं, नातीला त्रास दिला, सरूला त्रास दिला आणि तिला पळवून लावलं. सरूबरोबर खूप वाईट घडलं. हा सगळा पुरावा आता पोलीस सगळं सत्य आता आजींना दाखवणार आहेत आणि आजींनी हे सत्य बघितल्यानंतर त्यांची बोटं तर अक्षरशः तोंडातच जाणार आहेत. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब त्या दोघांना कोणता पुरावा दाखवतात? आजी आजी आणि राजन सरूपर्यंत कसं पोहोचतात? राजनला कसं बरं कळतं की सरू नयनताराच्याच घरी आहे? हे सगळं सगळं आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपण पाहतो की नयनताराने बंड्याचा खूप अपमान केलेला असतो, त्याला बाहेर हाकलवून दिलेलं असतं आणि मग काय, निंगी आणि कमळी दोघी त्याला बाहेर घेऊन येतात. सगळ्यांना फार वाईट वाटत असतं, ऋषीला, प्राजक्ताला, सगळ्यांना फार वाईट वाटलेलं असतं. बंड्या आता खाली बसलेला असतो. निंगी कमळी त्याला म्हणत असतात, बंड्या हे सगळं तुझ्याबरोबर कुणी केलं आठवण्याचा प्रयत्न कर. आणि अशा प्रकारे तिथे आता जोरात आवाज वगैरे सुरू असतो. इकडे आपण पाहतो तर काय, सरूला सुद्धा आवाज येत असतो. ती आता विचार करते, मला हा आवाज ओळखीचा का वाटतोय? असं वाटतंय कुणी माझं जवळच काहीतरी म्हणतंय, मला जाऊन बघायचं हवं असं म्हणत असते. तिकडून जाणार तेवढ्यातच तिथे राधिका येते आणि तिला अडवते आणि बोलते, साधना ताई अहो तुम्ही कुठे चाललाय? मी तुम्हाला आराम करायला सांगितलं होतं ना, अहो तुमच्या पायाला किती लागलंय ते बघा, तुम्ही जास्त फिरू नका, आराम करा. तेव्हा साधना बोलते, ते राधिकाताई तिकडून ना मला कसला तरी आवाज येतोय, असं वाटतंय ओळखीचाच आवाज आहे, असं वाटतंय कुणीतरी जवळची व्यक्ती काहीतरी बोलतीये, मला जाऊन बघायचं हवं, मला जाऊ द्या. पण राधिका तिला सोडत नाही. तेव्हा साधना बोलते, म्हणजे सरू बोलते, अहो राधिकाताई तिथे नक्की काय चाललंय हे तरी सांगा. तेव्हा राधिका बोलते, साधनाताई अहो आता तुम्हाला काय सांगू, खरं तर आम्ही खूपच हौसेने आमच्या प्राजक्ताचा बड्डे करणार होतो, पण फार मोठा गोंधळ झाला आहे पार्टीमध्ये. आमचा ऋषी आहे ना, त्याच्या 2 स्टुडंट्स आहेत आणि त्या स्टुडंट्सना खेडेगावातूनच आले आहेत, त्यांचा भाऊसुद्धा आलाय बंड्या, आणि त्यांनी दारू पिऊन खूप मोठा धुमाकूळ घातलाय. आणि हे सगळं ऐकून सरूला जरा विचित्रच वाटतं. ती बोलते, काय बंड्या? नाही म्हणजे थोड्या वेळापूर्वी एक मुलगासुद्धा माझ्या खोलीत आला होता आणि मला भास झाला की तो आमचाच बंड्या आहे. आणि आता मात्र सरूच्या मनामध्ये संकेची पाल चुकचुकू लागते. ती बोलते, राधिकाताई मला एक सांगाल का, तुम्ही आत्ता म्हणाला की ऋषी सरांच्या 2 स्टुडंट आहेत, त्यांचं नाव मला सांगाल का? कारण तुम्ही असं म्हणालात ना की बंड्या त्या दोघींचा भाऊ आहे. तेव्हा राधिका बोलते, हो त्या दोघींना आम्हाला खूप जवळचे आहेत, तुम्हाला माहिती आहे तुमच्यासाठी हळदीचा काढा कुणी तयार केला होता? त्यातल्याच एका मुलीने.
तिने खूपच प्रेमाने तुमच्यासाठी तो काढा तयार केला होता, लेप तयार केला होता. आणि आता मात्र सरूच्या मनामध्ये जी संकेची जी तीव्रता आहे ती अजूनच वाढली जाते. ती बोलते, काय त्याच मुलीने? नाही म्हणजे असा लेप तर माझी कमळी करते. त्यामुळे ती अजूनच हायपर होते आणि बोलते, राधिकाताई मला त्या दोन मुलींचं नाव सांगा, पटकन सांगा नाव. तेव्हा राधिका बोलते, त्या आमच्या कमळी आणि निंगी आहेत. आणि हे ऐकतात सरूला चक्करच येऊ लागते. तिला कन्फर्म झालेलं असतं की या दोघी त्याच कॉलेजमध्ये शिकतायत आणि ऋषीच्या स्टुडंट आहेत. ती 2 मिनिटाचा सुद्धा विचार करत नाही आणि पळत पळत तिकडे जाऊ लागते. राधिका तिला अडवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, साधना ताई हो थांबा. पण आता सरू कसली ऐकते? तिला जेव्हा कळतं की तिची मुलगी तिला सापडली आहे, ती थोडी ना थांबणार आहे. ती आता 100च्या स्पीडने लंगडत लंगडत आता त्या दिशेने जाऊ लागते. राधिका मात्र जोरजोरात ओरडू लागते, अहो ताई, अहो साधना ताई थांबा. पण साधना काही थांबत नाही. ती दुरून आता त्या दोघींना पाहते, म्हणजे पाठमोऱ्या पाहते. आणि त्या दोन मुली म्हणजे कमळे आणि निंगीला ती पाठमोरे पाहते. ती विचार करते, पण या दोघी कमळे आणि निंगी कशा काय असू शकतात? माझी कमळी आणि निंगी तर केवढे साधे आहेत. परकर पोलका याशिवाय माझ्या पोरी दुसरा ड्रेसच घालत नाहीत आणि या पोरींनी तर कसला झाक ड्रेस घातलाय, केस बी सोडल्यात. माझी निंगी आणि कमळी कधीच केस सोडत नाहीत. त्यांच्या केसांना चापून चुपून तेल लावलेलं असतं आणि वेणीसुद्धा घातलेली असते. आणि या दोन पोरींनी तर केस सोडली आहेत, हे असं कसं काय असू शकतं? सरू मात्र पूर्णपणे गोंधळून गेलेली असते. काय सत्य आहे काय खोटं आहे काहीच कळत नसतं. तिला आता शहानिशा करायची असते. त्यामुळे ती विचार करते, नाही आता मला तिथे जावंच लागेल आणि मगच मला कळेल या माझ्या निंग्यानी कमळे आहेत की नाहीत ते. इकडे आपण पाहतो तर काय, इन्स्पेक्टर अन्नपूर्णा निवासमध्ये आलेले असतात, कारण राजनने त्यांना गौरीची सगळी माहिती काढायला सांगितलेली असते. पण बरोबर आता पोलिसांना ही कामिनी गाठते आणि बोलते, पोलीस साहेब तुम्ही इथे, बोला ना. तेव्हा पोलीस बोलतात, कसं आहे ना मॅडम, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, इथे मी राजन सर आणि अन्नपूर्णा मॅडम या दोघांना भेटायला आलोय. तेव्हा कामिनी बोलते, हे बघा तुम्ही माझ्याशी असं बोलू शकत नाही, मी सुद्धा त्यांच्या घरातली एक फार महत्त्वाची सदस्य आहे, त्यामुळे तुमच्या हाती जी काही माहिती लागली आहे ना ती तुम्ही मला सांगू शकता. आणि तुम्ही जर असं केलं नाही तर मी आत्ताच राजनना सांगेन आणि मग राजन तुमचं काय करतील ना देवालाच माहिती, कारण एक लक्षात ठेवा, राजन माझे जावई आहेत. तेव्हा इन्स्पेक्टर आता कामिनीची माफी मागतात आणि बोलतात, सॉरी मॅडम, आम्हाला माहिती नव्हतं की ते तुमचे जावई आहेत. तसं बघायला गेलं तर आमच्या हाती थोडीशी माहिती लागली आहे, ते दाखवतो मी तुम्हाला, असं म्हणत असतो. आता पुरावा दाखवणार तेवढंच प्रेक्षकांना एक खूप मोठा चमत्कार घडतो, म्हणजे खूप मोठी चांगली गोष्ट घडते. बरोबर त्याच वेळेला तिथे राजन आणि अन्नपूर्णा येतात. राजन बोलतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला जे काही दाखवायचं असेल ते आम्हाला दाखवा, ही खूपच कॉन्फिडेन्शियल गोष्ट आहे आणि आम्हाला असं वाटतं ही गोष्ट माझ्यात आणि आईतच असली पाहिजे. आणि अशा प्रकारे आता इन्स्पेक्टर कामिनीचा पचका करतात आणि बोलतात, सॉरी मॅडम, ही गोष्ट आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
आणि अशा प्रकारे आता कामिनीचा पचका करून इन्स्पेक्टर आता राजनच्या खोलीत येतात. अन्नपूर्णा आता मुद्दामच दरवाजा लावून घेते, कारण तिला ही गोष्ट फारच कॉन्फिडेन्शियल ठेवायची असते. भिंतीला सुद्धा कान असतात ही संकल्पना आजींना चांगलीच माहिती असते, म्हणून त्यांना माहिती असतं की कामिनी काही एक करू शकते, ती चोरून ऐकू सुद्धा शकते, त्यामुळे त्या दरवाजा लावून घेतात. अन्नपूर्णा विचारते, इन्स्पेक्टर साहेब तुमच्या हाती काय माहिती लागली आहे? तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, हो आमच्या हाती जास्त काही नाही, थोडीफार माहिती हाती लागली आहे. तुमची बायको गौरी आणि तुमची नात ती सुद्धा, या दोघीही जिवंत आहेत. आम्ही त्या खेडेगात जाऊन चौकशी केली, आम्हाला असं कळलं की त्यांची मुलगी शिक्षणासाठी ते मुंबईला आली आहे. आणि आमच्या हाती ही सुद्धा माहिती लागली आहे की तुमच्या बायकोच्या वडिलांचं निधन 2 महिन्यापूर्वी झालंय, त्यामुळे त्या एकट्या पडल्या होत्या. पण कुणीतरी त्यांचा खूप मोठा शत्रू आहे जो की त्यांच्या मागेच लागला होता. त्यांचं राहतं घरसुद्धा त्यांनी जाळून टाकलं. त्यामुळे तुमच्या गौरी मॅडम खूपच घाबरल्या होत्या. त्यांना काय करावं काहीच कळत नव्हतं, म्हणून त्या इकडे शहरात निघून आल्या स्वतःच्या लेकीकडे, कारण आता त्यांचा एकच आधार होता ना, त्यांची लेक. इथे जवळचा नाका आहे ना, तिथलंच हे फुटेज आहे. बघा, तुमच्या गौरी मॅडमचा ॲक्सिडेंट झालाय आणि तो मुलगा त्यांना घरी घेऊन जातोय. बघा, तुम्हाला या ओळखतायत का? आणि आता मात्र राजन जे काही पाहतो ते पाहून त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. राजन आता जोरातच ओरडतो, बाप रे, हा तर आपला ऋषी आहे. म्हणजे ऋषी, गौरी ऋषीच्या घरी आहे. आई, तुझ्या लक्षात येतंय का, आपली गौरी जिवंत आहे, आपली नात जिवंत आहे आणि गौरी आता नयनताराच्या घरी आहे. चल पटकन गाडी काढ, आपल्याला जावंच लागेल आणि गौरी कशी आहे ते बघायलाच हवं. तर प्रेक्षकांनो, इकडे आपण पाहतो तर काय, सर्व आता त्या दिशेने येत असते. इकडे आता सगळेच बंड्याची चौकशी करत असतात. कमळी म्हणत असते, बंड्या सांग सांग हे सगळं कोणी केलं? आम्हाला माहिती आहे हे सगळं तू नाही केलेलंस, हे सगळं तू कोणाच्या तरी सांगण्यावरून केलंयस. त्या व्यक्तीचं नाव सांग बंड्या. तेव्हा बंड्या म्हणत असतो, ती आली होती, तिने मला दारू पाजली. पण बंड्याला काही तिचं नाव घेता येत नसतं, कारण त्याला अनिकाचं नाव आठवतच नसतं. आणि तेवढंच मागून सरू येते. कमळीला काहीच माहीत नसतं, तिला असं वाटतं की साधनाताई आली. ती एकदमच बोलते, साधनाताई तुम्ही? आणि जेव्हा त्या दोघी साधनाचा चेहरा पाहतात, म्हणजे सरूचा चेहरा पाहतात, त्यांना खूप मोठा धक्का बसतो. कमळी आता जोरातच ओरडते, आय तू इथं, म्हणजे तू साधना म्हणून इथं राहत होतीस. कमळी निंगी दोघींना सुद्धा कंट्रोल होत नाही, दोघी सुद्धा सरूला घट्टशी मिठी मारतात. तिथे सायबा ऋषी सगळेच असतात, कोणाला काहीच कळत नसतं. ऋषी बोलतो, पण या तर साधनाताई आहेत ना? कमळी बोलते, नाही, ही माझी आय आहे. ऋषी बोलतो, काय म्हणजे साधनाताई कमळीची आई आहे? ऋषीला काहीच कळत नसतं. तेवढ्यातच इथे नयनतारा सुद्धा येते. नयनतारा बोलते, काय कमळीची आई म्हणजे साधनाताई आहेत? नयनताराचं फुरटू डोकं फिरलेलं असतं. ती बोलते, मग तुम्ही खोटं का बोलला? तुमचं नाव साधना आहे, तुम्ही असं का सांगितलं? तेव्हा सरू बोलते, हे बघा नयनतारा मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मला मान्य आहे मी खोटं बोलले, पण याचं खूप मोठं कारण आहे. त्या दिवशी तुम्ही मला अन्नपूर्णा निवासमध्ये घेऊन गेला होता, पण तेव्हा तिथे एक मी बाईला बघितलं, कामिनी, जी की माझ्या जीवावरती उठली आहे आणि तिला बघून मी खूप घाबरले होते. मला काही एक करून माझ्या कमळीचा जीव वाचवायचा होता, माझ्या कमळीला शोधायचं होतं आणि मुंबईमध्ये राहणंसुद्धा किती अवघड आहे, म्हणून मी विचार केला इथे काबाड कष्ट करेन आणि माझ्या मुलीला शोधेन आणि आज त्याचं मला फळ मिळालं. माझी मुलगी मला परत मिळाली आहे. आता मी इथे एक मिनटंसुद्धा थांबणार नाही, मी माझ्या मुलीला इकडून घेऊन चालली आहे. ऋषी म्हणत असतो, साधनाताई असं काय करताय, असं करू नका. कमळी खूपच ब्राईट स्टुडंट आहे, मी तिचा शिक्षक आहे, मी बघतोय ना तिने इथे आल्यापासून किती प्रगती केली आहे. तिचं शिक्षण असं अर्धवट टाकून तिला गावी घेऊन जाऊ नका. पण सरू मात्र इतकी पेटलेली असते, कामिनीला बघून ती इतकी घाबरलेली असते, तिला एक क्षणसुद्धा तिथे थांबायचं नसतं. ती म्हणते, नाही कमळी, निंगी चला, आत्ताच्या आत्ता आहे त्या कपड्यावरती आपण गावी चाललोय, आपल्याला इथलं काही बी नको, आपण दुसरीकडे जाऊ आणि तिथे जाऊन आपण राहू, बंड्या चल. आणि अशा प्रकारे ती तिघांना घेते आणि तिकडून जाणार. तेवढ्यातच तिथे अन्नपूर्णा, राजन आणि पोलिसांची एंट्री होते. पोलीस आता सरूला पकडतात आणि बोलतात, मॅडम थांबा, तुम्ही कुठेही जायचं नाहीये. हे सगळं पाहून कोणाला काहीच कळत नसतं. साहेबा म्हणत असतो, अरे हे काय चाललंय, एका पाठोपाठ एका पाठोपाठ काय काय घडायला लागलंय देवालाच माहिती. राजन आता सरूला पाहतो आणि तिला घट्ट अशी मिठी मारतो आणि बोलतो, गौरी तू जिवंत आहेस, तुला माहीत नाही मी तुला शोधण्याचा किती प्रयत्न केला. हे सगळं पाहून नयनतारा ऋषीला काहीच कळत नसतं. नयनतारा म्हणत असते, अहो हे काय बोलताय तुम्ही, ह्या तर साधनाताई आहेत, म्हणजे कमळीच्या आई आहेत, यांना तुम्ही गौरी का म्हणताय? तेव्हा अन्नपूर्णा बोलते, मी सांगते, ही साधना नाहीये ना सरू आहे, हिचं नाव गौरी आहे, ही माझ्या राजनची बायको आहे. आणि अशा प्रकारे सगळ्या सत्याचा खुलासा ती नयनतारा समोर करते. नयनतारा तर जोरातच ओरडते, ओ my God, याचा अर्थ तुम्हाला कळतोय का, कमळी तुमची हरवलेली थोरली नात आहे. आणि हे ऐकता सगळेच एकदम शांत बसलेले असतात, सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. खरंच कळत न, कमळीला तर कानांवरती विश्वासच बसत नसतो की ती थोरली नात आहे इतक्या मोठ्या एम्पायरची ती मालकी नाही. निंगी तर इतकी खुश झालेली असते की काही सांगायलाच नको. तेव्हा आता पुढे काय होईल प्रेक्षकांनो, कामिनीचं काही खरं नाही हे बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच अपडेट्स बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.